पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दैवी शक्तीबद्दल केलेलं विधान सध्या चर्चेत आलंय. यासोबतच मुंबईच्या एका सोळा वर्षांच्या तरुणीने एव्हरेस्ट शिखर सर केलंय. तिच्या कामगिरीचा आढावा आपण घेणार आहोत. यासोबतच I P एलमध्ये दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात आज हैदराबाद आणि राजस्थान भिडणार आहेत. यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चोवीस मे, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींची. देशात सध्या लोकसभा निवडणुकांची धूम पाहायला मिळतेय. यातच पंतप्रधान मोदींनी देवानेच मला पाठवलंय, कारण माझ्यामधील शक्ती ही साधारण नाही, ती देवानेच मला दिलीय असं वाटतं, असं वक्तव्य केलंय. नरेंद्र मोदी यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत हा दावा केलाय. या संदर्भातील एक व्हिडिओ व्हायरल होत असून लोकांच्या त्यावर भरमसाठ प्रतिक्रिया देखील येत आहेत. या मुलाखतीत मोदी म्हणतात की माझी आई जोपर्यंत जिवंत होती तोपर्यंत मला वाटायचं मी तिच्या पोटीत जन्म घेतलाय, पण तिच्या निधनानंतर मला विश्वास वाटायला लागला की माझ्यातील शक्ती ही साधारण नाही, देवानेच खास शक्ती देऊन मला पाठवलंय. माझ्याकडून काहीतरी करून घेण्यासाठी त्याने मला पाठवलंय. ही शक्ती केवळ एका साधारण शरीरात असू शकत नाही, पण देवानेच माझ्यावर कृपा केलीय. मला वाटतं देवाने काहीतरी चांगलं करण्यासाठी मला क्षमता, प्रेरणा दिलीय. मी केवळ एक साधन असून मी जे काही करतो ते देवानेच मला करायला सांगितलंय असं मी मानतो, असंही मोदी म्हणालेत. दोन हजार एकोणीस पेक्षा दोन हजार चोवीस मध्ये तुमच्यात जास्त ऊर्जा दिसतीये, याबद्दल पंतप्रधान मोदी यांना मुलाखतीदरम्यान विचारण्यात आलं होतं. यावर बोलताना मोदींनी ही दैवी शक्ती असल्याचा दावा केला. पुढे ते असंही म्हणाले की कम्युनिस्ट लोक मला वेड्यात काढतील, पण मला तर असंच वाटतं मी चुकीचा असू शकतो. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वयाच्या सोळाव्या वर्षी एव्हरेस्ट सर करणाऱ्या तरुणीची. मुंबईतील बाप लेकीने विशाल हिमालय पर्वतावर यशस्वी चढाई करून तिरंगा फडकवलाय. काम्या कार्तिकेयन आणि तिचे वडील एस कार्तिकेयन यांनी वीस मे रोजी माउंट एव्हरेस्ट सर केलं. विशेष म्हणजे काम्या ही माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण भारतीय आणि जगातील दुसरी सर्वात तरुण मुलगीही ठरली आहे. काम्या कार्तिकेयन फक्त सोळा वर्षांची असून मुंबईतील नेव्ही चिल्ड्रेन स्कूलची बारावीची विद्यार्थिनी आहे. या खडतर प्रवासात आपल्या मुलीला साथ देणारे तिचे वडील एस कार्तिकेयन हे भारतीय नौदलात कमांडर आहेत. या बाप लेकीने आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर उंच माउंट एव्हरेस्टवर वीस मे रोजी यशस्वी चढाई केली. माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वात उंच पर्वत शिखर असून या विशाल हिमपर्वतावर अनेक साहसी लोकांनी विजयी ध्वज फडकावलाय. आता त्यात काम्या आणि तिच्या वडिलांचंही नाव जोडलं गेलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. अंतिम टप्प्यात पोहोचलेल्या या स्पर्धेत आज हैदराबाद विरुद्ध राजस्थान असा क्वालिफायर टू चा सामना रंगणार आहे. या सामन्यात कोणत्या संघाचं पारडं जड ठरू शकतं याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात आज राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. हा सामना दोन्ही संघांसाठी फार महत्त्वाचा आहे, कारण की हा सामना जिंकूनच फायनलची वाट धरता येणार आहे. दोन्ही संघांकडे पाहिलं तर हैदराबाद ही क्वालिफायर वन हारून क्वालिफायर टू खेळते आहे, तर राजस्थान रॉयल्स एलिमिनेटर जिंकून क्वालिफायर टू सामने खेळते आहे. त्यामुळं नक्कीच हा फरक आजच्या सामन्यात जाणवण्याची शक्यता आहे. दोन्ही संघांकडे पाहिलं तर दोन्ही संघांचं बलाबल हे जवळपास समान असल्यासारखं दिसतंय. हैदराबादची बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे, तसेच त्यांची फास्ट बॉलिंग देखील चांगली आहे. तर दुसरीकडे राजस्थान रॉयल्सच्या बॅटिंगमध्ये थोडासा कॉन्फिडन्स कमी असलेला आपण आर सी बीच्या सामन्यात पाहिलं. जॉस बटलर गेल्यामुळं थोडासा त्यांना तो सेटबॅक बसला आहे, पण त्यांची बॅटिंग त्या सामन्यात क्लिक झालेली आहे, त्यामुळे त्यांना फारसं त्याचं टेन्शन नाही. गोलंदाजीच्या बाबतीत बघायला गेलं तर हैदराबादपेक्षा राजस्थानकडे थोडासा अप्पर हँड आहे, कारण की त्यांची फास्ट बॉलरही चांगले आहेत आणि स्पिनर्सही चांगले आहेत. आणि हा सामना चेन्नईमध्ये होणार असल्यामुळं इथं स्पिनर्स नक्कीच प्लेमध्ये येतील आणि युजवेंद्र चहल असेल किंवा रविचंद्रन अश्विन असेल हे वर्ल्ड क्लास स्पिनर आहेत, त्यामुळं नक्कीच राजस्थानला आजच्या सामन्यात थोडीशी एज असण्याची शक्यता आहे. बाकी हैदराबादचा आपण संघ जाणतोच की ते धूमधडाक्यात कामगिरी करण्यात माहीर आहेत, त्यामुळं तसं बघायला गेलं तर सामना हा खूप अटीतटीचा नक्कीच होईल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे इलेक्टोरल बॉन्ड्सची. या संबंधीचा अधिकृत डेटा निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर अपलोड केलाय. यामध्ये अशा कंपन्यांची नावे आहेत ज्यांनी राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी निवडणूक रोखे खरेदी केले होते. या यादीत समावेश असलेला Megha engineering and infrastructure limited he company पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या कंपनीने तब्बल नऊशे सहासष्ट कोटी रुपयांचे निवडणूक रोखे घेतले होते. दरम्यान आता या कंपनीला राज्यातील मुंबई महानगर आणि प्रदेशातील अनेक कंत्राटे मिळाल्याची बाब समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने मंगळवारी विरार अलिबाग बहुउद्देशीय रस्ता आणि पुणे रिंग रोडसह विविध प्रकल्पांच्या निविदा उघडल्या. यामध्ये Megha engineering and infrastructure limited कंपनीने चार करार जिंकलेत. इतकंच नाही तर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग टप्पा एक चे कंत्राट देखील याच कंपनीला मिळाले होते.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सेकंड हँड गाड्यांची. सध्या भारतातील जुन्या गाड्यांची बाजारपेठ वेगाने वाढत असून दोन हजार अठ्ठावीस मध्ये ही बाजारपेठ दुप्पट होणार असल्याची बाब समोर आली आहे. त्या वर्षी सुमारे एक कोटी ब्याण्णव लाख जुन्या गाड्या विक्रीसाठी बाजारात येतील अशी माहिती इंडियन ब्ल्यू बुक रिपोर्टमध्ये देण्यात आली आहे. वोक्सवॅगनच्या कार अँड बाईक तसंच दासवेल्ट ऑटोतर्फे हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आलाय. किमतीचा विचार केला तर सध्या हा उद्योग एकतीस अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्त असून दोन हजार अठ्ठावीस मध्ये तो सत्तर अब्ज डॉलरपर्यंत जाईल असंही या रिपोर्टमध्ये म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे वाढलेल्या उष्णतेची. हवामान खात्याने उत्तर भारत उष्णतेच्या लाटेमध्ये होरपळून निघण्याची शक्यता वर्तवली आहे. यासोबतच राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या राज्यांसाठी रेड अलर्ट देखील जारी केलाय. या भागातील तापमान बुधवारी पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याने सावधगिरीचा इशारा देण्यात आलाय. तसंच उष्णतेची तीव्रता वाढत असल्याने लहान मुलं आणि वृद्धांना जपणे खूप गरजेचे असल्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. वाढलेल्या उष्णतेमुळे देशातील एकशे पन्नास जलप्रकल्पांमधील पाण्याच्या साठ्याने मागील आठवड्यातच गेल्या पाच वर्षांतील निच्चांकी पातळी गाठली आहे. यामुळे अनेक भागातील पाण्याची पातळी लक्षणीयरित्या खालावली असून त्याचा विपरीत परिणाम जलविद्युत निर्मितीवर देखील होऊ लागलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. घोषणा झाल्यापासून होय महाराजा हा मराठी चित्रपट वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आहे. दिवसेंदिवस याबद्दलची उत्सुकता आणखीनच वाढत असून या दरम्यान होय महाराजाचा ट्रेलर रिलीज करण्यात आलाय. सोशल मीडियावर या ट्रेलरला नेटकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. L M S films private लिमिटेडच्या बॅनरखाली तयार झालेल्या होय महाराजाचं दिग्दर्शन शैलेश एल एस शेट्टी यांनी केलंय. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचा टीझर रिलीज करण्यात आला होता. त्यानंतर नुकत्याच रिलीज करण्यात आलेल्या ट्रेलरमध्ये क्राईम कॉमेडी असलेल्या होय महाराजाची खरी झलक पाहायला मिळते. हा चित्रपट एकतीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असून यामध्ये प्रथमेश परब याच्यासोबत अभिजित चव्हाण, संदीप पाठक, वैभव मांगले, समीर चौगुले या दिग्गज कलाकारांची फौज प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.